बाई, नशीब फुटलं ग माझं, नशीब फुटलं. कुठून दुर्बुद्धी सुचली न ही बाया सून करून आणली. 2 तास झाले, भुकनी पोटात पार कावळे वरडून वरडून गेलेत, पण हिचा स्वयंपाक काय व्हायचा तपास नाही अजून. बरं काय उलसक बनवायचं, उलसक बनवायचं बनवायचं पटकन आणि द्यायचं तर ते नाही. काढ फोटो टाक स्टेटसला, काढ फोटो टाक ते व्हिडिओ. आमच्या काळात नव्हतं ग बाया असं. पाट उठून लवकर उठून स्वयंपाक करून मोकळं व्हायचं, कानोकान खबर नव्हत्या लागून देत. आणि आता साऱ्या जगाला दाखवायचं, आम्ही याव बनवलं, आम्ही त्याव बनवलं.
काय हो बाई, एवढ्या कबून चिडल्या तुम्ही आज?
काय नाही बाई. अगं काय सांगती बाई तुला, हाय ते बरं आहे आता. बरं ते जेवणाची वाट बघून बघून माय पर नको नको झालंय बाई. घेते बसून आता, ये इकडं गप्पा मारू. अगं काय सांगती बाई तुला, अगं कवाच आहे ना, मला म्हणते ते रेशमाचा भात बघ करीते आणि सासूबाई लगेच तुम्हाला आणून देते, आणि 2 तास झालाय तिचा स्वयंपाक होईना अजून.
अहो, असं कोणतं भात आहे?
अगं ती काय म्हणली काय नु कसला भात करी ती.
अहो, रसम राईस असन.
असं आहे व्हय बाई, ती काय का असा ना, पण ती बनवीना ना पटकनी. अगं काय सांगते तुला, उलसक नवी साडी घातली का मवा का लगेच काढ फोटो का टाक स्टेटसला, टाक काढ व्हिडिओ का टाकते युट्यूबला, टाकते इंस्टाग्रामला. साडी तर कधी घालीतच नाही, पण कधी नवच घातली तर काय काय पाहिजे, दिवसभर तेच चालत आहे तिचं. तसं तर हिरवी गाऊनच घालून बसते ती बाया. अगं काय उलसक करायला गेलं का तिचं लगेच हाय बाई ती मोबाईलचा डबडा हातात. आणि ती नवरा बी ती काय बनवी ती, आणि ती नवरा बी असं मुंडकं हलू हलू असं हा लय भारी लय भारी करू करू खाते. मला तर काय पटत नाही, पण आता काय करते, हाय ते बरं आहे. आडला हरी आणि गाढवाची पायधरी, तशी गत झाली बाई माझी. काय सांगते तुला, हाय ते बरं आहे, पार नको नको झाले. कुठून हे असलं पदरात पडलं काय माहिती. बरं तोय उरकलं का काम सगळं? स्वयंपाक पाणी झालं?
हा, उरकलंय तसं.
तुझी सून बरी आहे का?
हा, बरी आहे.
काम करते का? का हिच्यावानीच आहे?
करते आता, असं काही तसं काही चालूच आहे सगळीकडं, तेच चाललंय. लवल सकाळी बोललं का त्या लगेच माहेराला निघून जातात.
सगळी कतीच तर आहे म्हणायची न काय. आता कसं झालंय, आपलंच नाही धड आणि लोकाला काय नाव ठेवायचं. तिच्या नवऱ्यालाच पटत आहे तर मग आपण तरी काय बोलायचं. जाऊ दे मरू दे, आपल्याला तरी काय करायचंय. आपली 10 गेली आणि 5 राहिली, सुखासुखी खायचं, झोपायचं आणि राहायचं, मरू दे तिकडं. ते पोरांच्यावर लक्ष नाही, तिच्या तिच्यात नादात राहता येते नुसतं. शेतात जायचं काय तुला? बरं जा मग जा, कशाला उशीर करती मौकार.
काय नाही, आता हिने जेवण दिलं तर हाय, नाही तर मी आता झोपूनच घेते, मरू दे तिकडं. कुठं येडपाटाच्या नादी लागती, हाय ते बरं आहे. चल जा मग आता तू.
हा, जाते मी आता हळूहळू.
मी बघते तिचं उरकलंय का नाही अजून. हा.